कोणतीही कुंडली काढून पहा, तरुणपणीच्या म्हणजे ऐनउमेदीच्या काळात किमान एकदा का होईना साडेसाती येतेच. जवळपास 90% कुंडलीत एकतर लग्नाच्या आधी किंवा लग्नानंतर साडेसाती येते. बऱ्याच लोकांच्या बाबतीत लग्नच साडेसाती चालू असताना होते. त्यामुळे विनाकारण टेन्शन घेऊ नका. सर्वसाधारणपणे मेष, वृश्चिक, कर्क, सिंह या राशीच्या लोकांना साडेसाती थोडीशी अवघड जाते. त्यातल्या त्यात सिंह रास जरा त्रास होतो. मकर आणि कुंभेला जवळपास नसल्यास जमा असते, कारण मालकच शनी आहे. त्यामुळे तुमची रास कोणती आहे ते पहा. एवढे सगळे करूनही साडेसाती म्हणजे वाईटच, हे आधी डोक्यातून काढून टाका. शनी नेमकं कोणत्या स्थानी आहे, कोणत्या अंशावर आहे, त्यावर रवीची किंवा मंगळाची किंवा गुरुची दृष्टी आहे का, ते कुठे आहेत, कोणत्या अंशावर आहेत, यानुसार सगळं गणित ठरतं. त्यातल्या त्यात गुरुची दृष्टी असेल तर त्रास बराच कमी देखील होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण साडेसाती अख्खीच्या अख्खी वाईट जाते असे नसते. दशा महादशानुसार खूप फरक पडतो. शनीचा बीज मंत्र म्हणायला सुरुवात करा. गुगल काकांना हा मंत्र माहीत असेलच, त्यांना विचारा. शनीच्या मंदिरात फक्त शनिवारीच जावं असं काही नाहीये, जमत असेल तर रोज जा. आपल्या ऐपतीप्रमाणे थोडं थोडं दानधर्म करण्यास सुरुवात करा. शनीच्या संबंधित वस्तू असतील निश्चितच जास्त फरक पडेल. स्वतःपेक्षा खालच्या स्तरातील लोकांना मदत करत चला. शनी दीनदुबळ्या लोकांचा कारक ग्रह आहे, त्यामुळे यांना केलेल्या मदतीने खूप फरक पडतो. फक्त ही मदत निस्वार्थी असावी आणि या लोकांच्या आशीर्वादापुढे देवाचेही आशीर्वाद कमी पडतील. खूप आनंद मिळतो. स्वानुभव. शनी हा पापग्रह आहे असं म्हणण्यापेक्षा तो न्यायी ग्रह आहे असं म्हणणं जास्त संयुक्तिक ठरेल. त्यामुळे याला खोटं अजिबात पचत नाही. त्यामुळे या काळात खोटं बोलणं, फसवण, मीपणा, अहंकारी स्वभाव, नमते न घेणे या सगळ्या गोष्टी सोडून द्या. जमल्यास अहंकाराला काही दिवस सुट्टी द्या.